एका गावामध्ये गणेश नावाचा दूधवाला राहत होता. त्याच्याजवळ दोन म्हशी होत्या. तो दररोज त्या म्हशींचं दूध गावामध्ये फिरून विकत असे. गणेशचा एक रोजचा नियम होता. दूध विकल्यानंतर त्याच्याजवळ जे दूध शिल्लक राहत होतं ते दूध रस्त्यात असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती तो वाहत असे. त्याचा मित्र अमर त्याला रोज असं करताना पाहत होता. एके दिवशी अमर त्याला म्हणाला, तू एवढी मेहनत करून रोज गावामध्ये दूध विकतोस आणि जे दूध शिल्लक राहतं ते तू शिवलिंगावरती वाहतोस. दुसरे लोक तर थोड्याशा दुधामध्ये पाणी घालून मग ते शिवलिंगावरती वाहतात. तू पण असं करू शकतोस आणि राहिलेल्या दुधाचं दही किंवा तूप बनवून बाजारात विकू शकतोस. त्यामुळे तुझी जास्त कमाई होईल. यावरती गणेश म्हणतो, अमर, महादेव माझे वडील आहेत, म्हणून मी त्यांची भक्ती आणि सेवा करतो. महादेवाच्या कृपेनं माझी एवढी कमाई होते की ज्यामध्ये मी आनंदित राहू शकतो. गणेश अमरच्या बोलण्यावरती लक्ष देत नाही. तो नियमितपणे शिवलिंगावरती दूध वाहण्याचं काम करत राहतो. एके दिवशी मंदिरातले पुजारी गणेशला म्हणाले, गणेश, तू प्रत्येक दिवशी महादेवाचा दुधाने अभिषेक करतोस. तुझी काही इच्छा आहे का ज्याच्यासाठी तू हे सगळं करतोस? तेव्हा गणेश म्हणाला, मला महादेवाकडनं काहीही नको आहे. मी कितीतरी लोकांना दुधामध्ये पाणी घालून महादेवाचा अभिषेक करताना पाहिलं आहे. ते पाहून मला वाटलं महादेव पाणी घातलेलं दूध पिऊन अशक्त तर होणार नाहीत ना, म्हणून मी त्यांना रोज दुधाचा अभिषेक करतो. गणेशचं बोलणं ऐकून पुजारी म्हणाले, अच्छा, ठीक आहे. एके दिवशी गावामध्ये खूप मुसळधार पाऊस पडत होता. त्यामुळे गणेश दूध विकण्यासाठी जाऊ शकला नाही. त्यामुळे त्याचं सगळं दूध शिल्लक राहिलं होतं. तेव्हा त्यानं विचार केला की एवढं दूध शिल्लक आहे तर मी महादेवाला अभिषेक घालतो. असा विचार करून गणेश दूध घेऊन मंदिरात पोहोचला. मंदिरात त्याला पुजारी भेटले. पुजारी म्हणाले, हे तर खूप सारं दूध आहे. एवढ्या दुधाचा अभिषेक केला तर हे दूध वाहून खराब होऊन जाईल. त्यावर गणेश म्हणाला, मग मी या दुधाचं काय करू? मी हे घरी पण परत घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे हे दूध खराब होऊन जाईल. तेव्हा पुजारी म्हणाले की या सगळ्या दुधाची खीर बनव, नंतर महादेवाला खिरीचा नैवेद्य दाखव आणि नंतर सगळ्या गावात खिरीचा प्रसाद वाट, त्यामुळे तुला पुण्य मिळेल.
गणेश म्हणाला, पुजारी, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. मी आत्ता जाऊन बाजारात खिरीसाठी सामान घेऊन येतो. तो बाजारात जाऊन खिरीचं सामान खरेदी करतो आणि सगळ्या दुधाची खीर बनवून त्याला महादेवाला नैवेद्य दाखवतो आणि नंतर सगळ्या गावामध्ये खिरीचा प्रसाद वाटतो. इकडे कैलास पर्वतावरती महादेवांच्या तोंडावरती खीर लागली. हे पाहून देवी पार्वतीनं महादेवांना विचारलं, तुमच्या चेहऱ्यावरती ही खीर कशी काय लागली? महादेव देवी पार्वतीला म्हणाले, माझा प्रिय भक्त गणेश आहे. त्याच्या परमभक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तो मला त्याच्या जन्मदाता समजून मला नित्यनेमानं दूध आणि खिरीचा नैवेद्य दाखवतो. तो माझी काळजी करतो आणि मला पाणी न घातलेल्या दुधानं अभिषेक करतो. माझ्या या निर्मळ भक्ताला वाटतं की पाणी घातलेलं दूध पिऊन मी अशक्त होईल, म्हणून हा पाणी न घातलेल्या दुधानं मला अभिषेक करतो. देवी पार्वती म्हणाली, प्रभू, मग तर तुमच्या या भक्तावर कृपा करण्यासाठी त्याची एक परीक्षा घ्या. महादेव म्हणतात, मग उशीर कशाला करायचा आहे? देवी पार्वती, आपण आत्ताच पृथ्वीवरती जाऊया. आपण भक्त गणेशाची परीक्षा घेऊया. महादेव आणि देवी पार्वती एका श्रीमंत जोडप्याच्या रूपात पृथ्वीवरती येतात आणि गणेशच्या घरी जातात. गणेश त्यांना नमस्कार करतो आणि म्हणतो की तुमचे माझ्याकडे काय काम आहे? मग भोलेनाथचे रूप घेतलेले ते म्हणतात की आम्ही तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे. तू नेहमी ताजं व शुद्ध दूध विकतोस, म्हणून आम्हाला पण तुझ्याकडनं दूध विकत घ्यायचं आहे. तू रोज सगळं दूध आम्हाला विकत जा. देवी पार्वती म्हणते, आम्ही रोज तुझं सगळं दूध खरेदी करतो, म्हणजे तुला गावामध्ये फिरून दूध विकण्याची गरज नाही. आमचे लोक तुझ्याकडे येऊन दूध घेऊन जातील आणि तुला पैसे देतील. तेव्हा गणेश म्हणतो, मी तुम्हाला सगळं दूध नाही देऊ शकत. माझी म्हैस जेवढं दूध देते त्यातलं महादेवाचा अभिषेक आणि खिरीचा प्रसाद बनवण्यासाठी ठेवणार. तेव्हा महादेव म्हणतात, पण आम्हाला तर रोज भरपूर दूध लागतं. तू सगळं दूध दे. तुला हवं तर त्याची चारपट जास्त किंमत घेऊ शकतोस. तुझी चांगली कमाई होईल. तरीही गणेश म्हणतो, नाही, मी तुम्हाला सगळं दूध नाही देऊ शकत. तुम्हाला हवं तर मी शिवमंदिराच्या हिश्श्याचं दूध बाजूला काढून ठेवेल आणि मग तुम्हाला देऊ शकतो, नाहीतर काही हरकत नाही. तो श्रीमंत आपल्या बायकोला म्हणतो की चल, आपण दुसरीकडे दूध मिळतं का ते पाहूया. हा तर खूप मोठा शिवभक्त दिसतोय. ते दोघे तिथून निघून जातात. दूर जाऊन त्यांनी एका गरीब ब्राह्मणाचं रूप घेतलं. महादेव देवी पार्वतीला म्हणाले, देवी पार्वती, आता आपण आपल्या भक्ताची परीक्षा वेगळ्या प्रकारे घेऊया.
महादेव आणि देवी पार्वती मंदिराच्या पायऱ्यांवरती बसतात. गणेश दूध विकून मंदिरामध्ये जात असतो. तेव्हा त्याने पाहिलं की एक ब्राह्मण आणि ब्राह्मणाची बायको रडत आहेत. तो त्या दोघांना विचारतो, तुम्ही का रडत आहेत? काही अडचण आहे का? मला सांगा, मी तुमची काही मदत करू शकतो. मग तो ब्राह्मण म्हणतो, बेटा, भरपूर दिवस झालं आम्ही काहीच खाल्लेलं नाही, आमच्याकडे खायला प्यायला काहीच नाही. गणेश म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, माझ्याजवळ थोडं दूध आहे आणि या डब्यामध्ये खीर आहे. तुम्ही हे दूध पिऊ शकता आणि ही खीर पण खाऊ शकता, त्यामुळे तुमचं थोडं तरी पोट भरेल. दूध आणि खीर खाऊन ब्राह्मण म्हणतो, भोलेनाथ तुझं भलं करेल. बेटा, तू आज आम्हाला दूध आणि खीर खायला घालून आम्हाला तृप्त केलंस. तेव्हा गणेश म्हणतो, जर मी तुम्हाला उपाशी ठेवून महादेवाला दूध आणि खिरीचा नैवेद्य दाखवला असता तर त्यांनी पण नैवेद्य खाल्ला नसता. कारण ज्याप्रमाणे मी त्यांना माझे वडील मानतो तसेच ते तुमचे पण वडील आहेत. मग मी त्यांच्या मुलांना उपाशी कसं ठेवू शकतो? म्हणून मी हे दूध आणि खीर तुम्हाला दिली. मग ब्राह्मण म्हणतो, पण बेटा, हे दूध आणि प्रसाद तर तू महादेवासाठी आणलं होतंस आणि तू आम्हाला दिलंस. तू तुझा नियम मोडलास. गणेशचा गोड स्वभाव आणि पवित्र विचार ऐकून महादेव आणि देवी पार्वती आपल्या खऱ्या रूपामध्ये येतात. त्यांना पाहून गणेश त्यांना नमस्कार करतो. मग महादेव म्हणतात, गणेश, मी तुझ्या खऱ्या भक्तीवरती प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर तू मागू शकतोस. तेव्हा गणेश म्हणतो, प्रभू, मला तुमच्या भक्तीशिवाय काहीही नको आहे. मला तुमची भक्ती आणि सेवा करून जो आनंद मिळतो त्याच्यापेक्षा अजून काहीही नको. तेव्हा महादेव म्हणतात, गणेश, तू माझा खरा भक्त आहेस. आजपासून तुझ्या आयुष्यामध्ये दुःख नाही राहणार. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबर असेल. त्याला आपला आशीर्वाद देऊन महादेवानं देवी पार्वतीसह अंतर्मन होतात. त्यानंतर गणेशाचे आयुष्य सुखी आणि समृद्धीने भरून जाते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.